सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इतर आजारांच्या तुलनेत डायबिटीजचे रुग्ण मोठ्या संख्येनं वाढताना दिसत आहेत. खानपानातील बदल, चुकीची जीवनशैली, लठ्ठपणा, व्यायामाचा अभाव, अपुरी झोप अशा अनेक कारणांमुळे डायबिटीजचा धोका संभवतो आहे. डायबिटीज होण्याची भीती प्रत्येकाच्या मनात असते. जास्त गोड खाल्ल्यानं डायबिटीज होतो हा संभ्रम प्रत्येकाच्या मनात आहे. प्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर एस कुमार यांनी चाळीस वर्षाच्या वैद्यकीय सेवेत अनेक संशोधन करून डायबिटीजच्या रुग्णांवर यशस्वीपणे उपचार केलेले आहेत. डॉक्टर एस कुमार यांनी सुचवलेल्या पाच टेस्ट केल्यास खरोखरच तुम्हाला डायबिटीज आहे की नाही हे कळते. डॉक्टर एस कुमार यांचे संपूर्ण भारतात पन्नासपेक्षा जास्त एप्रोप्रिएट डाएट थेरपी सेंटर्स आहेत. नाशिक सेंटरमध्ये डॉक्टर दीपा या कार्यरत आहेत. आज आपण नाशिक डायरीमध्ये डायबिटीज म्हणजे काय, त्याची लक्षणे आणि त्यावर उपचार याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात एप्रोप्रिएट डाएट थेरपी सेंटर नाशिकच्या डॉक्टर दीपा बांदेकर यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर दीपा. अ, नाशिक येथील अप्रोप्रिएट डाएट थेरपी इथे मी कार्यरत आहे. डॉक्टर एस कुमार यांना कोण ओळखत नाही? डॉक्टर एस कुमार जे फाउंडर आहेत अप्रोप्रिएट डाएट थेरपी सेंटरचे, त्यांचे भारतमध्ये पन्नासही अधिक सेंटर्स आहेत जे ज्याच्यात आम्ही डिजनरेटिव्ह डिसऑर्डर्सवर काम करतो. आपली जेव्हा शुगर वाढलेली असते तेव्हा एक अ, मनात भीती असते की डायबिटीज झालं आहे, कारण तीनच टेस्ट के करण्यात येतात generally, H B A one C, fasting आणि पोस्ट मील. तर फास्टिंग आणि पोस्ट मील ही जेवणा आधीची आणि जेवणानंतरची जी टेस्ट आहे ती त्याचा ॲव्हरेज असतं H B A one C. आणि पूर्ण जगभर हेच नॉर्मल टेस्ट कर केल्यानंतर डायग्नॉस केलं जातं की पेशंट डायबिटिक आहे. बट अनफॉर्च्युनेटली हे सांगण्यात येत नाही कुठल्याही पेशंटला की त्यांच्या स्वतःची इन्सुलिन त्यांच्या शरीरात किती बनते आहे आणि ते पेशंट डायबिटिक आहेत की नाही खरं अर्थाने त्यांचे टेस्टच केले जात नाही. त्यासाठी आज आम्ही तुम्हाला सांगू इच्छिते की डॉक्टर एस कुमार यांनी जे रिसर्च ॲनालिसिस केलेलं आहे ते त्या बेसवर ते दावा करतात की diabetic diabetes does not exist. मग ते कशावरून? त्याच्यासाठी जे स्पेसिफिक टेस्ट आहेत ते आहेत फास्टिंग सिरम इन्सुलिन. ते आपल्याला सांगतं की नेमकं तुमच्या शरीरामध्ये किती प्रमाणात इन्सुलिन बनत आहे. सेकंड आहे सी पेप्टाईड. सी पेप्टाईड काय असतं? हे not only type one पण टाईप टू हे दोन्ही टाईप्सचे जे आपल्याला डायबिटीज आपण म्हणतो त्यांना एक्झॅक्ट इंडिकेशन करण्यासाठी असतात. आपल्याला हे कळायला हवं की शरीरात तुमच्या बेसिकली इन्सुलिन बनते की नाही, त्यासाठी आपण सी पेप्टाईड टेस्ट बघतो. बरं, आपली शुगर युटिलाइज झाल्यानंतर, त्याचा वापर झाल्यानंतर आपली फास्टिंग आणि पोस्टमील ही नॉर्मल येते.
पण ती वापर होतीये की नाही हे कळण्यासाठी आपल्याला रेझिस्टंट आहोत का किंवा आपल्या बीटा सेल्स किती काम करत आहेत किंवा त्याची सेन्सिटिव्हिटी किती आहे हे पण जाणून घेणं आपलं तितकंच गरजेचं आहे. आणि ॲज अ ह्युमन बिईंग आपल्याला अधिकार आहे की आपले पूर्ण टेस्ट झाल्याशिवाय आपण कुठलीही ट्रीटमेंट घेऊ नये, कारण ते कम्प्लीट आपल्या अधिकाराप्रमाणे आपण टेस्ट जाणून घेतली तर आपले राईट डायग्नॉसिस होतात. हे सगळ्याच डॉक्टर्सनी लक्षात ठेवावं, सगळ्या पेशंटनी लक्षात ठेवावं. त्यासाठी आम्ही ह्या टेस्टवर फोकस करतो. तुम्ही सगळ्यात आधी ते टेस्ट करून घ्या. आमची इच्छा आहे की तुम्ही हे टेस्ट करून आल्यानंतर पहिले तुम्ही पॅरामीटर्स, तुमची बॉडी कंडिशन ओळखा, तुम्ही डायबिटिक आहात की नाही ह्याच्यावर आधी फोकस करा आणि मग पुढची ट्रीटमेंट घ्या. पुढची ट्रीटमेंट घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही अप्रोप्रिएट डाएट थेरपीला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
नमस्ते, मैं सैयद अहमद नासिक का रहने वाला हूँ, सिविल इंजीनियर हूँ. मेरी डायबिटीज़ मुझको हो गई थी आज से दस पंद्रह साल से और बड़ी तकलीफ़ थी उससे कि मेरा शुगर का लेवल मेंटेन होता नहीं था. कभी बढ़ जाती थी, कभी कम हो जाती थी, लेकिन मेंटेन नहीं हो रही थी और बहुत डॉक्टरों से इलाज कराया, थक गया. जब एस कुमार साहब का पता चला तो उनका ऑफिस मैंने ज्वाइन किया और उनसे कम से कम मैं आठ नौ महीने से ट्रीटमेंट ले रहा हूँ. अब इतना फ़र्क पड़ गया है कि बिल्कुल एक जगह पर आकर शुगर का लेवल रुक गया है, हमेशा कंटिन्यू ठीक है और अब मैं अपने आप में भी बहुत चेंजेस फील कर रहा हूँ और डायबिटीज़ से डर बिल्कुल नहीं लगता है. अब चाहता है बस गोलियाँ खो खो बंद करके सिर्फ अनाज पर जो हम खाना खाते हैं उसके ऊपर फिक्स हो जाऊँ, तो वो बहुत जल्दी मैं ये, ये भी अचीव कर लूँगा और फिर से पहले जैसा जैसे आम लोग रहते हैं और मेरी गोलियां भी बंद हो जाएगी इंशाअल्लाह और सब तरह से मैं फिर से सही हो जाऊंगा और नॉर्मल लोगों की तरह रहना चालू कर दूँगा. Thank you.
नमस्कार, मी संपत नागरे. मला गेल्या सात महिन्यापासून अ, शुगरचा प्रॉब्लेम होता आणि मी पहिल्या भेटीत अ, इथे ज्या वेळेला आलो त्यावेळेला ती माझे रिपोर्ट अ, मी इथे दाखवले होते. त्यावेळेला माझा एच बी वन सी नऊ पॉईंट एक होता आणि आज माझी कंप्लीट सातवी विजिट आहे. आज माझा एच बी वन सी सहा पॉईंट तीन आहे आणि सर्व जे रिपोर्ट काही आहेत अ, सर्व हे अंडर कंट्रोल आहे. आणि अ, मॅडम अ, त्यांना मी आता भेटलो त्यावेळेला माझे रिपोर्ट बघून त्या पण फार आनंदित होत्या, कारण अ, सात महिन्यामध्येच माझे जेवढे पण रिपोर्ट आलेले आहेत ते सर्व पूर्णच्या पूर्ण रिपोर्ट नॉर्मल आहेत. तर दोन ते तीन महिने अ, ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर बघू आता की अ, मॅडमांनी पण असा विश्वास दाखवला आहे की पूर्णपणे गोळ्या वगैरे सर्व बंद होतील आणि पूर्ण जे आपलं पूर्वीचं जे आयुष्य होतं माझं तेच अ, पूर्ववत होण्यास अ, मला बऱ्यापैकी एस कुमार सरांचा आणि मॅडमांचा अ, हातभार लागलेला आहे. आणि बघूया, दोन महिन्यातच अ, माझे रिपोर्ट पूर्णपणे जर नॉर्मल आले तर माझ्या गोळ्या पण पूर्णपणे बंद होणार आहेत असा विश्वास पण मॅडमांनी दाखवलेला आहे.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.